दिवस एक नवीन प्रवास, सोबत punyacha suhas. मित्रांनो, आज आपण सिटी टूर करणार आहोत आणि आलो आहोत ब्रेकफास्टला. सो चला, गुड मॉर्निंग, पुन्हा एक नवीन दिवस चालू करूया ब्रेकफास्ट हॉटेल हयातमध्ये आणि मग जाऊया सिटी टूर.
तो आला की त्याला सांगा एकदा.
सर नमस्कार. हे स्पेशल परफॉर्मन्सवाले इकडे आलेले आहेत. व्हिडिओ आहे, video.
Video video.
Sir good morning. Sir good morning. Good morning.
Sir.
हे ब्रेकफास्ट करण्यात बिझी आहेत, कुणीही गुड मॉर्निंग करायला तयार नाही.
सर, तुम्हाला जर काही
सो चला आपण पण ब्रेकफास्ट करूया. ब्रेकफास्ट झालेला आहे, आता आपली गाडी येईल, गाडी आली की त्याच्यामध्ये बसू, सिटी टूर करायला जाऊ. इथे ATMवर मी पैसे काढायचा प्रयत्न केला काल, पण पैसे काही निघाले नाहीत. सो बघूया, आता तर आपली कॅश आलेली आहे, सो ती घेऊया आणि करूया. सो गाडीमध्ये बसलेलो आहे आणि आता सिटी टूरला आपण निघतोय. मागं बघा तुम्ही, गडबड चालू आहे बसायची. जाऊया सिटी टूरला आणि बघूया आज Dubai frame, जुमेरा, काय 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 काय. सो इकडे heritage village आहे, इकडे आलेलो आहे आणि तुम्ही बघताय की आजूबाजूला जुनी जशी लोकं राहायची दुबईची अशी घरं आहेत, ओल्ड दुबईसारखी घरं, पण ही बनवली गेली आहेत. ही ओरिजिनल ओल्ड दुबई नाही आहे, ही is artificial, की जुनं ते सोनं <laughs> असं म्हणतात खरं, पण ते जुनं काय कसं असेल ते दाखवलं गेलं इकडे. सो वाळवंटातली घरं पूर्वी कशी असायची, म्हणजे जुनं दुबई कसं होतं हे या हेरिटेज विलेजमध्ये यांनी दाखवलेलं आहे. म्हणजे त्याच प्रकारची सगळी घरं बनवलीत आणि त्याच्यामध्ये हॉटेल्स आहेत, कॅफेज आहेत, त्यानंतर बरेच असे शॉप्स आहेत. सो छान हेरिटेज लुक दिलेला आहे आणि heritage village. सो आपण म्हणतो ना, दुबई हे मॅन मेड मिरॅकल्स आहेत. सो हे सुद्धा जुन्या काळचं दुबई आपल्याला दिसतं, म्हणजे हेरिटेज दुबई कसं असेल पूर्वी हे आपल्याला इथं दिसतं. आणि याचा छान नमुना केलेला आहे की आपल्या सगळ्यांना ते पाहता यावं, एन्जॉय करता यावं. ॲज अ टुरिस्ट म्हणून तुम्ही ते पाहू शकता आणि एन्जॉय पण करू शकता. सो या मार्केटमधून फिरताना खरं तर जुन्या काळच्या दुबईमध्ये फिरतोय असं वाटतंय. हे पूर्वी जी अशी घरं असायची वेगळी प्रकारे, वाळवंटातली जी घरं म्हणतो आपण, तशा घरामध्ये फिरल्याचा आनंद, एक्सपिरियन्स मिळतोय असं म्हणायला हरकत नाही. सो हेरिटेज दुबई बघून झालेलं आहे. आता नेक्स्ट डेस्टिनेशन जबील पॅलेस, इथल्या जो प्रिन्स किंग जो आहे त्याचा महेल आहे, राजवाडा आहे. आपण इकडे आलो आहे फोटो काढायचा आणि निघायचं. सो राजवाड्याचा फोटो काढूया, जबील पॅलेसचा, आणि निघूया.
इथे पुढे नाही जात आहेत.
我已经努力了。哦，对对对对对，12点没办法洗澡，我们不能有这种曝晒行程，不能有流汗，不能有流汗。不然我们12点上去飞机要睡到隔天5点。
शेख रशीद.
काढतात का?
व्हिडिओ काढतात का असं प्रिया म्हणते, पण मी व्हिडिओज काढणार आहे. मागं तुम्ही बघू शकता जबील पॅलेस आणि हे सगळे राजबिंडी लोक आलेले आहेत पॅलेस बघायला. सो पॅलेस बघून झालेला आहे.
चिमटे का काढतो रुची?
<laughs>
चिमटे काढतोय का मी?
सो पॅलेस बघून रुचिर चिमटे काढतोय.
काय कुठे काढतोय?
<laughs> छान.
काही पण असं असं करतो.
चलो आता next destination, bye bye.
bye.
So इथे मला लिमोझिन दिसलेली आहे. यावेळेस काय बसायचा योग नाही आला, पण तुम्ही पाहू शकता लिमोझिन मोठीच्या मोठी गाडी ज्याच्यामध्ये दुबईमध्ये तुम्ही सफर करू शकता, याला लिमोझिन असं म्हणतात. आता आपलं दुसरं डेस्टिनेशन आहे हे फ्युचर म्युझियम. तुम्ही बघू शकता याच्यावर अरबी भाषेत काही लिहिलेलं आहे. आणि आता आम्ही सेकंड डेस्टिनेशनला हेरिटेज विलेजनंतर पोचलो आहोत फ्युचर म्युझियमला. हे आपण बाहेरूनच पाहणार आहोत कारण तेवढा वेळ नाही आहे. सो आतमध्ये थोडं जाऊया आणि पाहूया फ्युचर म्युझियम. सो फ्युचर म्युझियमच्या इथं आलेलो आहे. हे भविष्यातलं म्युझियम तुम्ही बघू शकता पाठीमागं, याला फ्युचर म्युझियम असं म्हणतात. भविष्यामध्ये काय काय गोष्टी होणार आहेत त्याचं हे म्युझियम आहे. सो बघूया, आज जाऊया आणि बघूया काय आहे. वर आपल्याला आपण तिकीट नाही काढलं, पण जिथपर्यंत अलाव करतात तिथपर्यंत आपण जाऊया. हे म्युझियम आहेच, पण दुबई डेव्हलप करण्यामध्ये पाठीमागे ज्यांचा हात आहे तो हात इथे लावलेला आहे. सो ही दुबईची जी काय डेव्हलपमेंट झालेली आहे ती या हातामुळंच झालेली आहे. सो हा आहे हात. फ्युचर म्युझियमच्या आतमध्ये आलेलो आहे. वर काय ते सोडणार नाही आहेत कारण आपण तिकीट नाही काढले. सो आतमध्ये आलेलो आहे. इथून पुढे इथे फिरू शकतो आपण, रेस्टरूमला जायचं तर जाऊ शकतो. आणि विशेष काय नाही आहे असं यांचं म्हणणं आहे काही मेंबरचं, पण एकदा बघितलं पाहिजे. तो फ्युचर म्युझियम बघून झालेला आहे आणि आता गाडीत बसूया. Next destination his future museum is finish. So असं चांदण्यात फिरतोय, म्हणजे प्रचंड ऊन आहे, पण समुद्राच्या किनारी आल्यामुळं वारं येते, त्यामुळं झळा कमी बसत आहेत. सो इकडे साधारणतः या जुलै ऑगस्टमध्ये प्रचंड उन्हाळा असतो. 50+ जवळजवळ तापमान गेलेलं आहे.
बीचवर आलेलो आहे मी आणि तुम्ही बघताय पाठीमागे बुल अर काय अल अरब, burj al arab आहे. सो हॉटेल आहे. सो बीच मागं आहे. बीच म्हणजे उन्हामध्ये म्हणजे अगदी चांदण्यात फिरताना धरला माझा हात असं वाटतंय. चांदणं किती आहे, इतकं प्रचंड ऊन आहे, पण थोडंसं वारं आल्यामुळं तेवढं ऊन वाटत नाही आहे. सो चला बघूया बीच आणि मग जाऊया पुढच्या डेस्टिनेशन. सो याच समुद्रकिनारी तुम्ही बघताय रुचिर मस्तपैकी एन्जॉय करतोय, लाटा येत आहेत आणि छान दुबईमध्ये सुद्धा बीचचा आनंद घ्यायला मिळेल असं वाटलं नव्हतं. सो दुबईमध्ये रुचिर घेतोय बीचचा आनंद. आणि तुम्ही इकडे बघताय, इकडे काही विलास दिसत आहेत. याच्यामध्ये प्रत्येकाचा प्रायव्हेट यॉट आहे आणि ऐश्वर्या रायचा सुद्धा इकडे विला आहे असं म्हणतात, माहीत नाही. सो खरं काय, पण हे दिसतंय burj al arab आणि इकडे विलाज आणि हा समुद्र. सो इकडे मागं तुम्ही बघितलं तर विला आहे, sea facing villa with private yacht. So मजा आहे. श्रीमंती काय असते ते दुबईमध्ये आल्यानंतर कळतं. प्रायव्हेट यॉट हे किती कोटीची असते. तुम्ही बघितलं गाडीचा नंबर 8-10 कोटीचा गाडीचा नंबर आहे. सो अशा गोष्टी दुबईमध्ये आपण म्हणतो ना पाण्याचा पैसा, तसा तेलाचा पैसा इकडे, आणि त्यामुळं ही श्रीमंती आहे. चला श्रीमंती पाहिली, आता पुढचं डेस्टिनेशन. हे आहे Burj Al Arab, 7 star hotel आहे.
हे आहे 7 star hotel Burj Al Arab. So अरबांचं खरबोत रुपये असल्यामुळे बांधलेलं
इथे सोन्याचा वर्क असलेला चहा मिळतो. वरती हेलिपॅड आहे. बऱ्याच पिक्चरची शूटिंग तुम्ही बघितलं असेल. याचे म्हणजे आतून सुद्धा पाहायची इच्छा आहे, पण बघूया नेक्स्ट टाईम.
कसं वाटतं तुम्हाला बुर्ज अल अरब?
सो बुर्ज अल अरबच्या जवळ येऊन आम्ही फोटोग्राफी व्हिडिओग्राफी करतो आहे, रुची एन्जॉय करतो आहे. सो मस्त समोरच एक वॉटर पार्कसुद्धा आहे याच रोडला. सो मजा आलेली आहे. आजच्या टूरमधलं तिसरं डेस्टिनेशन आहे burj al arab. सो चला तर मग डेस्टिनेशन बघून झालेलं आहे बाहेरून आणि जाऊया पुढच्या डेस्टिनेशन. फोटो सेशन कंप्लीट झालेलं आहे बुर्ज अल अरब. आता नेक्स्ट डेस्टिनेशन. हा एअर कंडिशन बस स्टॉप आहे. आम्ही इकडे बसलेलो आहे. सो बाहेर ऊन आहे प्रचंड, बघताय, आणि इकडे एअर कंडिशन बस स्टॉपमध्ये आम्ही स्टॉप घेतलेला आहे. सो असाही एक दुबईचा वेगळा experience, air condition bus stop. So Palm Jumeirah तुम्ही बघितलं असेल, वरून आकाशातून बघितल्यावर पामसारखं दिसणारं जे वसवलेलं मॅनमेड आयलंड आहे आणि त्याच्यावर जे बंगलो आहेत त्याच्याजवळच असलेलं हे अटलांटिस हॉटेल तुम्ही बघताय, समोरच दिसतंय हॉटेल अटलांटिस. इकडे आपण आता येतोय आणि अटलांटिस हॉटेलमध्ये बऱ्याच हिंदी पिक्चरचे शूटिंगसुद्धा झालेलं आहे. शाहरुख खानचा एक पिक्चर होता, त्याचं पण शूटिंग झालं होतं. सो अटलांटिस हॉटेलचा व्ह्यू आणि जवळ आजूबाजूला असलेली झाडी हे खूप विलोभनीय दृश्य आहे. आणि आत्ता इथं आम्हाला दिसलेले आहे समोर लंबोर्गिनी. सो लंबोर्गिनी बघताय तुम्ही, 70062 असा नंबर आहे आणि समोर चाललेली आहे लॅम्बोर्गिनी. सो हे जे मुलं आहेत रुचिर, नील, यांना ही क्रेज आहे या गाड्यांची, सगळ्यांनाच असते म्हणा. सो ही लॅम्बोर्गिनी आणि हा आलेला आहे हॉटेल ॲटलांटिस. सो पुढच्या वेळेस येऊ तेव्हा इथं राहण्याचा प्रयत्न करू ॲटलांटिसमध्ये. आणि अबुधाबीच्या टूरमध्ये तुम्ही बघितलं होतं की याची प्रतिकृतीसारखं तयार केलं होतं. हे ओरिजिनल हॉटेल ॲटलांटिस आहे आणि मध्ये अशी कमान दिसते तुम्हाला, दोन्हीकडं दोन आणि दोन्ही ब्रिजनं वरून जोडलेले आहेत. छान आर्किटेक्चरचा नमुना आहे हॉटेल ॲटलांटिस. सो हे पाम जुमेराच्या बीचवरच असलेलं हॉटेल. थोडंसं इथं उभं राहूया आणि छान याचा एक व्हिडिओ घेण्याचा मोह आवरता आला नाही.
अटलांटिस हॉटेल, जिथं शाहरुखच्या हॅपी न्यू इयर पिक्चरची शूटिंग झाली होती.
सो हॉटेल ॲटलांटिस, काही काही गोष्टी आहेत ना दुबईच्या ज्या मॅनमेड मिरॅकल म्हणतो आपण, तशा हे हॉटेलसुद्धा आहेत.
5 स्टार हॉटेल आहे. दुबईतल्या काही थोड्या 5 स्टार हॉटेलमध्ये हे एक येतं. So पार्क अटलांटिस hotel.
सो छान डोळे भरून Hotel आणि कॅमेरा भरून पाहिलेला आहे. चला तर नेक्स्ट डेस्टिनेशन.
तो हा आमचा सेकंड लास्ट स्टॉप होता, पाम जुमेरा बीच आणि पार्क ॲटलांटिस हॉटेल. ह्याच्यानंतर Dubai frame बघून घरला माघारी जायचं आहे. सो अशी ही दुबईची डे ट्रिप चालू आहे. So let's enjoy Dubai day trip at Park Atlantis Hotel, 5 star hotel in Dubai.
So palm जुमेरामध्ये हा पाण्याच्या खालून, समुद्राखालून असलेला हा बोगदा छान, म्हणजे आज हवेतून, पाण्यातून, पाण्याखालून सगळीकडून प्रवास सुरू आहे. सो पाम जुमेरामध्ये सुरुवातीला तुम्ही बघितलं तर बिल्डिंग्ज आहेत आणि नंतर प्रायव्हेट विलाज आहेत. प्रायव्हेट म्हणजे काय बोलू त्याला, बंगलो, आणि सगळ्यांचे इथं बंगलो आहेत. अंबानींचा आहे, त्याचबरोबर आपल्या शाहरुख खानचा आहे, सगळ्यांचे बंगलो इकडे आहे. सचिन तेंडुलकरचं सुद्धा इथे कुठेतरी आहे असं म्हणतात. सो सगळ्या सेलिब्रिटीचे बंगलो इकडे पाम जुमेराला आहेत आणि हा मॅनमेड आयलंड आहे, मॅनमेड मिरॅकल आहे पाम जुमेरा. समुद्रामध्ये भराव टाकून त्यांनी हे तयार केलेलं आहे. सो खूप छान आहे आणि दुबईचं हे अजून एक डेस्टिनेशन आपण आज पाहिलेलं आहे. तुम्ही बघताय मधून मेट्रोचे खांब आहेत आणि दोन्ही साईडला
हे लेन्स जातात. अगदी आकाशातून पाहिल्यावर पामचं जे झाड असतं ना तसं हे दिसतं, म्हणून याला बहुतेक पाम जुमेरा असं म्हणलेलं आहे. सो छान आणि मस्त पाहायला अगदी योग्य असं म्हणेन. आणि ह्या पाम जुमेराच्या सुरुवातीला ह्या बिल्डिंग्ज आहेत की जिथं पुढे बंगलो आहे, इथंसुद्धा अर्थातच कॉस्ट खूप महाग असणार आहे, पण हे सुद्धा पाम जुमेराच आहे. सुरुवातीला बिल्डिंग्ज आहेत भरपूर आणि त्याच्यामध्ये सुद्धा ज्यांना अगदी विला घेणं परवडत नसेल कदाचित, त्यामुळं ते बिल्डिंगमध्ये राहत असतील. आणि हा सुद्धा पाम जुमेराचाच एक भाग आहे. दुबईमध्ये पाम जुमेरा तुम्ही नक्की व्हिजिट करा पाम जुमेरा. सो जाता येताना आपल्याला पहिल्या दिवसापासून आजपर्यंत जी गोष्ट दिसते ती आहे Dubai frame. सो चला तर जाऊया दुबई फ्रेममध्ये आणि बघूया काय आहे नक्की फ्रेम. फ्रेम पाशी आलेलो आहे. दुबई फ्रेमचं तिकीट आहे. आता दुबई फ्रेमच्यामध्ये वर जाऊन आपण ओल्ड दुबई, न्यू दुबई असं बघणार आहोत. चला जाऊया वर आणि पाहूया ॲक्च्युली काय आहे Dubai frame. Dubai frame बघायला तिकीट आहे, ते बघून दाखवून आज जाऊया. सो चला, असं वाटत नाही आहे की आतमध्ये, वाटलं नव्हतं कदाचित की आतमध्ये जाता येईल. सो तिकीट आहे आपलं याचं दुबई फ्रेमचं आणि चला आतमध्ये जाऊया. आत लिफ्ट आहेत, एका साईडनं आपण जाणार आहोत वर, तिथून सगळं दुबई दिसतं असं म्हणतात, ओल्ड आणि न्यू दुबई. सो चला तर जाऊया वर आणि पाहूया की कसं आहे. दुबई फ्रेमच्या जवळ पोचलो आहोत. लांबूनसुद्धा मोठी वाटणारी फ्रेम जवळून तर अजून मोठी आहे. सो याचे डायरेक्शन्स दिलेले आहेत. हळूहळू आपण दिलेल्या डायरेक्शननुसार पुढे जाऊया आणि जाऊया वर फ्रेमच्या. आपलं आज हे शेवटचं डेस्टिनेशन आहे आजच्या दुबई 5 तासाच्या टूरमधलं. आणि छान सोनेरी असलेली ही फ्रेम, अगदी दुबईचा फोटो काढल्यासारखी ही दुबईची फोटो फ्रेम. याच्यामध्ये वर जाऊया. बाहेर तुम्ही बघताय कारंजे आहेत. रात्री कदाचित हे कारंजे चालू होत असतील आणि अजून सुंदर दिसत असेल ही फ्रेम. सो चला आतमध्ये जाऊया आणि बघूया कसा आहे रस्ता. सगळे सिक्युरिटी चेक आहे आतमध्ये, सगळे आफ्रिकन लोक आहेत ते आपल्याला सिक्युरिटी म्हणून इथे दुबईमध्ये आहेत. सो आम्ही फ्रेमच्या आतमध्ये आलो आहोत. चेकिंग झालेलं आहे आणि या सरकत्या जिन्याने वर जाऊन आता लिफ्टमधून आपल्याला वर जायचं आहे फ्रेममध्ये. सो लिफ्टच्या दिशेने प्रवास करताना आजूबाजूला तुम्ही बघताय की बऱ्याच गोष्टी आहेत ज्या हेरिटेज म्हणेन की दाखवलेलं आहे. इकडे छोटेसे असं म्युझियम टाईप केलेलं आहे आणि हेरिटेज दुबई आपण सकाळी बघितलंच heritage village, तसंच हे हेरिटेज घर आतून कसं असेल, थोडं मातीचं वाळवंटात असणारं घर, बाहेर असे रांजण वगैरे ठेवलेले आहेत. सो हेरिटेज दुबई कशी होती याचं थोडंसं म्युझियम, कपड्याचं दुकान कसं होतं, किराणा मालाचं दुकान कसं होतं बघा, का पांढरे कांदे लटकवलेले आहेत. सो असं सगळं इकडे फ्रेममध्ये आतमध्ये जाताना केलेलं आहे. आणि आता आपण जाणार आहोत लिफ्टकडे. हे सगळे अरब पोशाख आणि लिफ्टमध्ये आपण आलो आहोत. लिफ्टमधून जाणार आहोत वर. सो इथं लिफ्ट आहे, आता लिफ्टनं फ्रेमच्या आतमध्ये वर जायचं आहे. सो बघूया वर गेल्यावर. सो फ्रेमच्या मध्ये अशी ही काच आहे, ग्लास आहे ज्याच्यावरून आपण वॉक करू शकतो. सो आणि मधूनच असा काच फुटल्यासारखा किंवा अंधुक होते काच ती. सो थोडंसं हे थ्रिलिंग आहे, कारण खाली बघितलं आपण तर सगळं खालचं दिसतंय आणि त्याच्यावरून चालतोय आपण. सो थ्रिलिंग एक्सपिरियन्स आहे. मी थोडंसं चाललोसुद्धा, पण थोडंसं अवघड आहे <laughs> चालणं याच्यावरनं. डेरिंगबाज पाहिजे. रुचिरचा आमचा डेरिंगबाज आहे, तो चालला. तुम्ही बघताय हे आहे ओल्ड दुबई. वर फ्रेममध्ये वर आलेलो आहे. एका साईडला ओल्ड दुबई, एका साईडला न्यू दुबई असं याच्यामध्ये आहे. सो बघूया कसं कसं दिसतंय नवं जुनं ते. फ्रेममधून दिसणारं हे दुबई सिटी, ही ओल्ड सिटी आहे दुबईची. ओल्ड एका साईडनी दिसते ओल्ड सिटी आणि एका साईडनं दिसते आपल्याला ॲडव्हान्स दुबई. सो सगळीकडे स्काय स्क्रॅपर्स आणि एका साईडला जुन्या बिल्डिंग्स आहेत. सो असं या फ्रेममधून आपल्याला दृश्य दिसतंय. दुबई फ्रेममध्ये आपण वर आहोत आणि इकडे प्रियाची फोटोग्राफी सुरू आहे. फ्रेममध्ये फोटोग्राफी करणं खरं तर गरजेचंच आहे. आणि आता सगळे लोक इकडे चालत आहेत, कोणी प्रत्येक साईडनं फोटो घेत आहे. लहान मुलं मात्र बागडत आहेत त्या काचेवर, त्यांना काही काळजी नाही आहे. खरं तर लहान मुलांना मजा येते इकडे फ्रेमवर काचेवरून चालताना, पण त्यांचे आई-वडील मात्र घाबरलेले आहेत. ओल्ड दुबई, न्यू दुबईमध्ये ट्रान्सपरंट ग्लास. अशा प्रकारे आपण जाऊया या फ्रेमच्या आता खाली. तिकीट झालेलं आहे फ्रेमचं, बघून झालेलं आहे, वर आलेलो आहे आणि आता खाली जाऊ.
थोडे पुढे जा.
बर दुबई, उबर दुबई.
आडवं जरा, आडवं आडवं.
काळा थोडेसे दडे बसले ना? नाही बसले. सो Dubai frame पाहिलेली आहे. आता जाऊया हॉटेलवर. त्याच्या अगोदर पेट पूजा करू आणि मग जाऊ हॉटेलवर.